आधुनिक Maharashtra ची उभारणी करण्यामध्ये ज्या ज्या व्यक्तींनी कष्ट घेतले त्यामध्ये Yashwantrao Chavan यांचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. विकास म्हणजे केवळ रस्ते, तलाव आणि इमारती बांधणे नव्हे, तर त्यासोबतची माणसांची, पर्यायाने समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि भौतिक प्रगती करणे होय. Maharashtra राज्याची स्थापना झाल्यानंतर केवळ 2.5 वर्षात यशवंतरावांनी जे कार्य केले त्यामुळे संपूर्ण भारतात एक कार्यक्षम, सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला, कर्तबगार व दूरदृष्टी असलेला नेता म्हणून त्यांची देशभर ख्याती झाली. पंचायत राज, करील त्याची जमीन, 18 सहकारी साखर कारखान्यांची निर्मिती, पाटबंधारे आणि उद्योग विकास मंडळ, साहित्य संस्कृती मंडळाची स्थापना इत्यादी महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी आपल्या कारकिर्दीत घेतले. याच व्यक्तिमत्वाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी ऋतुजा आणि न्यूज अनकटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही यशवंतरावांची आधारस्थाने होती. त्यांच्या समाजसुधारक विचारसरणीवर, समाजाला शिक्षित करण्याच्या प्रयत्नांवर यशवंतरावांचा गाढ विश्वास होता. म्हणून बौद्ध धर्मीयांना शैक्षणिक सवलती अथवा आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना त्यांनी स्वतः मुख्यमंत्रीपद पणाला लावून भारतात प्रथम Maharashtra त मोफत शिक्षण देणारा क्रांतिकारी निर्णय घेतला. त्या काळात असे निर्णय घेणे महत्त्वाचे आणि गरजेचे होतेच. शिवाय आजचे महागडे होत जाणारे शिक्षण आणि त्यातील विषमता बघता यशवंतरावाचे शैक्षणिक धोरण पुन्हा राबवण्याची गरज आहे. Yashwantrao Chavan हे एक दूरदृष्टी असलेले नेते होते. त्यांनी खेड्यापाड्यातील सामान्य माणसाचा विकास कसा होईल याला गती देण्याचे काम केले. देशावर वेळोवेळी आलेल्या संकटांच्या वेळी ते मदतीला धावून आले. त्यांचे कणखर नेतृत्व आणि कौशल्यपूर्ण कार्यपद्धती Maharashtra लाच नव्हे तर देशाला आजही प्रेरणादायी असून देशाच्या जडणघडणीत त्यांचे मोठे योगदान आहे. मराठी भाषिकांच्या राज्याच्या निर्मिती करण्यात Yashwantrao Chavan यांची भूमिका महत्त्वाची राहिली. त्यांनी सहकार चळवळ वाढीस लागण्यासाठी दिलेले योगदान अतिशय मोठे आहे. देश आर्थिक संकटात असताना अर्थ विभागाला न्याय देण्याचे कामही त्यांनी अतिशय अभ्यासपूर्वक केले. राजकीय क्षेत्रात वावरत असताना त्यांनी वाचनात मात्र कधीही खंड पडू दिला नाही. यशवंतरावांचे शैक्षणिक व सामाजिक योगदान डोंगरा एवढे आहे. Maharashtra च्या निर्मितीचे ते शिल्पकार असून कृषी औद्योगिक धोरणाचे प्रणेते म्हणून त्यांचे कार्य Maharashtra लाच नव्हे तर देशाला ज्ञात आहे. माणुसकी जपणारे ते थोर राजकारणी होते. कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण यात स्वैरपणी भटकंती करणारे बहुआयामी व्यक्तिमत्व होते. एक सुसंस्कृत, धोरणी, प्रगल्भ, व्यासंगी राजकारणी म्हणून त्यांची कारकीर्द राहिली. समाजातील सर्व घटकांचा विकास साधून हित जपणारा आधारस्तंभ असे Yashwantrao Chavan यांचे वर्णन करता येईल.
Yashwantrao Chavan यांच्या दृष्टीने समाजवादी, लोकशाहीनिष्ठ, सर्वधर्मभाव राखणारं राष्ट्र, देशांतर्गत शांतता राखणारा, तसेच सांस्कृतिक मूल्ये, कला, साहित्य, संगीत आणि जे भारतीय आहेत त्यांचा विकास कसलाही प्रतिबंध न येता अखंड होत राहावा, लोकजीवन सर्वांगीण संपन्न बनवावं यासाठी त्यांनी आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण सार्थकी लावला. या व्यक्तीने 25-30 वर्ष भारताच्या राजकीय इतिहासावर प्रभाव गाजवला. आधुनिक महाराष्ट्राचे ते शिल्पकार बनले. महाराष्ट्रात सर्वप्रथम समाजवादाची स्थापना त्यांनी केली. त्यांच्या मनात सामान्य माणसाविषयी आदर असल्याने आणि या जिव्हाळ्याला चौफेर अभ्यासाची जोड मिळाल्याने ते यशवंत ठरले. अशा प्रकारे Yashwantrao Chavan यांनी महाराष्ट्रातील वेगवेगळे विभाग, शेतकरी, उद्योगपती, उच्च जाती ते आदिवासी यांना विश्वासात घेतले. काँग्रेसपासून दूर गेलेल्या गटास जवळ आणले. यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणाला समाजकारणाची जोड होती. महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर चव्हाणांनी राजकारणातील धोका पत्करून सामाजिक व आर्थिक निर्णय घेतले. पंचायत राज्याची स्थापना झाल्यानंतर जिल्हा परिषदेवर मागास समाजाचा प्रतिनिधी असावा असा निर्णय त्यांनी घेतला. शिक्षणाचा विस्तार करण्यासाठी सहकार्यांनी नकार दिला तेव्हा चव्हाण यांनी अशिक्षित बंडखोरांच्या तुलनेत सुशिक्षित बंडखोर चालतील अशी भूमिका घेतली होती. यशवंतरावांचे कार्य आणि त्यांनी घेतलेले निर्णय यांची ज्यांना जवळून माहिती आहे त्यांना या नेत्याच्या स्वभावात दृढमूल झालेला दुर्मिळ असा राज्यकारभार विषयक ध्येयवाद आढळतो.